नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 7 जुलैची सर्वात महत्त्वाची माहिती, 7 जुलैची सर्वात महत्त्वाची माहिती आज सर्वांना जमा. बघा, आज सर्वांना पैसे जमा होणार आहेत, त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज सर्वांना जूनचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा, जूनचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा व्हायला आज सुरुवात या ठिकाणी होणार आहे. जूनचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आज जमा होणार आहे. आजच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, महिलांना नवीन संधी, महिलांना नवीन संधी पण ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. कशाची संधी आहे, काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. त्याच्यासाठी सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात काय, तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट अतिशय सोप्या व गावरानी भाषेत तुम्हाला सगळं काही समजून सांगतो, सगळं काही तुम्हाला समजून सांगतो अतिशय सोप्या व गावरानी भाषेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. आणि आज सर्व महिलांना पैसे जमा होणार आहेत, सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज पैसे जे आहेत ते या ठिकाणी जमा होणार आहेत, त्याची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच सगळं काही समजून सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं काही जे आहे ते समजून जाणार आहे. बघा, लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, नवीन अपडेट आहे, महत्त्वाची माहिती. लाडकी बहीण योजनेबद्दल काल विजयी सोहळ्याच्या निमित्ताने माननीय उद्धवजी ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले, लाडक्या बहिणींचं पोर्टल बंद होणार आहे, त्यामुळे आता नव्याने नोंदणी होणार नाही, आता बसा बोंबलत, असं म्हणत उद्धवजी ठाकरे यांनी सरकारला टोला मारला होता. त्यानंतर मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी एक पोस्ट शेअर करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिलेली आहे. या योजनेचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यात या निमित्तानं जमा होईल. अदितीताई तटकरे यांनी जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावरून दिलेली आहे. पाहू शकता बघा, भरपूर दिवसांपासून लाडक्या बहिणी वाट पाहत होत्या, म्हणजेच 12व्या हप्त्याचे. आतापर्यंत 11 हप्ते दिलेले आहेत. 11 हप्त्यांचे 1500 रुपयांप्रमाणे जर आपण केलं तर 16,500 रुपये होतात. 16,500 रुपये जमा झाले आहेत, प्लस आता 1500 रुपये हे जमा होतील, असे 18,000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत सर्व लाडक्या बहिणींना. बरोबर आहे, 18,000 रुपये जे ते सर्व लाडक्या बहिणींना जमा होणार आहेत. आता हे 18,000 रुपये जे आहेत, 18,000 रुपयासाठीचे जे काही पुढचा 1500 रुपयांचा हप्ता आहे, म्हणजेच हा जूनचा जो हप्ता आहे 12वा हप्ता, तो आज तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. बघा, आजच तुम्हाला पैसे जे ते जमा होणार आहे, आजच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर बघा, आपण जर पाहिलं तर आषाढी एकादशीच्या निमित्तानेच तुम्हाला हे जे काही पैसे ते दिले जात आहेत. आता आपण जर पाहिलं तर आषाढी एकादशी रविवारी म्हणजेच काल होती, काल रविवार होता, पण रविवारी बँक बंद असते, त्यामुळे तो पैसे जे आहेत ते काल आले नाहीत. पण आज सोमवार आहे, बँक पण सुरू आहे आणि त्यामुळे आजच तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना पैसे आले, बघा, ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे पैसे आले. ज्यांना आलेले नाही त्यांनी लगेच नाही लिहून पाठवायचे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ज्यांना पैसे आले त्यांनी पैसे आले, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा, जूनचा हप्ता तुम्हाला जमा होतोय, म्हणजेच 12वा हप्ता तुम्हाला जमा होतोय. त्याच्यानंतर पुढची माहिती काय आहे बघा, तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं बघा, Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती दिली जाते. नेहमीच खरी माहिती दिली जात असते आणि दिली जाणार आहे. खोटी माहिती मी देत नाही आणि देणारही नाही आहे. ठीक आहे, सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यायचे. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेस हप्ता वाटप व्हायला सुरुवात होतो, बघा हप्ता ज्यावेळेस वाटप व्हायला सुरुवात होते त्यावेळेस महाराष्ट्र राज्याच्या माननीय महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर पोस्ट केली जाते आणि त्या पोस्टच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगितलं जातं की प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आली आहे. त्यानंतरच तुम्हाला पैसे जमा होत असतात, कारण महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांच्या आदेशानंतरच त्या ठिकाणी पैसे जे ते वाटप होतात. आता बघा, त्यांनी अशा पद्धतीची माहिती दिली म्हणजेच तुम्हाला पैसे जमा व्हायला आता सुरुवात होणार आहे. आता बघा, रविवार असल्यामुळे काल तर पैसे आले नाहीत, पण आज सोमवार आहे आणि आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तुमच्या खात्यामध्ये आज पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हा जो काही सन्मान निधी आहे तो जमा होणार आहे. बघा, तुम्हा सर्वांच्या खात्यामध्ये जेवढ्या महिला पात्र आहेत तेवढ्या महिलांच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत, पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. ठीक आहे, जेवढ्या महिला पात्र आहेत तेवढ्या महिलांच्या खात्यामध्ये आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये हे जे काही पैसे ते जमा केले जाणार आहेत. कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे पैसे DBTच्या माध्यमातूनच येतात. DBT म्हणजेच काय तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तुमच्या आधार कार्ड नंबरला जे बँक अकाउंट लिंक असेल त्या बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा होत असतात, त्यालाच आपण DBT म्हणत असतो. पुढे बघा, महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे. बघा, आपण पाहिलं असेल महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा अर्थमंत्री पण आहेत, त्यांनी सांगितलं होतं की योजना जी ती 5 वर्ष सुरूच राहणार आहे, योजना 5 वर्ष सुरूच राहील, योजना बंद होणार नाही असं त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे तुमची जी काही योजना आहे ती 5 वर्ष सुरूच राहणार आहे. 5 वर्ष तुम्हाला हे जे काही पैसे ते निरंतर मिळत राहणार आहे. बघा, निरंतर मिळत राहणार आहे. फक्त एवढं आहे की एक हप्ता उशिराने सुरू आहे, म्हणजेच काय तर जूनचा हप्ता जुलैमध्ये येतोय, एवढंच त्या ठिकाणी आहे, परंतु तुम्हाला पैसे जे ते येतच आहेत. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 29 जूनला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपये DBTवर वर्ग करण्यात आल्याचं जाहीर केलेलं होतं. आपण जर पाहिलं तर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ती माहिती दिली होती. 3600 कोटी रुपयांचा जो काही निधी आहे तो DBTवर वर्ग करण्यात आल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम 5 जुलैपासून वर्ग करण्यात येणार आहे. बघा, रक्कम जी ती प्रत्यक्ष 5 जुलै म्हणजे शनिवारपासूनच जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 6 जुलैला रविवार होता, त्यामुळे ती जी काही प्रक्रिया आहे ती थांबली होती, परंतु सोमवारपासून म्हणजेच आजपासून पुन्हा एकदा ही जी काही प्रक्रिया आहे ती निरंतर त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये आज जे पैसे ते त्या ठिकाणी जमा होऊन जातील. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं बघा, जूनचा हप्ता तुम्हाला येईल म्हणून 3600 कोटी रुपये मंजूर झालेत, ते पण तुम्हाला सांगितलं होतं, सर्वांना त्याच्या संदर्भाची माहिती सांगितली होती, त्यामुळे सर्वांना ते कळालं होतं आणि आज तुम्हाला पैसे जे ते जमा होणार आहेत, त्यामुळे सर्वांना आज पैसे जे ते येऊन जातील. पुढे बघा, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेबद्दल काल विजयी सोहळ्याच्या निमित्ताने उद्धवजी ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले, लाडक्या बहिणींचं पोर्टल बंद होणार आहे, त्यामुळे आता नव्याने नोंदणी होणार नाही, आता बसा बोंबलत असं म्हणत उद्धवजी ठाकरे यांनी सरकारला टोला मारला होता. त्यानंतर मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक या समाज माध्यमावर एक पोस्ट शेअर करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिली. या योजनेचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यात या निमित्तानं जमा होईल. आदितीताई तटकरे यांनी जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावरून दिलेली आहे. मी तुम्हाला नेहमीच सांगितलेले आहे, महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्याकडनं ज्यावेळेस आपल्याला निधी जो आहे, महिला व बालविकास विभागाकडनं ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा निधी जो आहे तो ट्रान्सफर व्हायला सुरू होते, त्यावेळेस महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्याकडनं स्वतःच्या ऑफिशियल जे काही ट्विटर अकाउंट आहे, एक्स अकाउंट आहे, त्यावर माहिती दिली जाते आणि त्यामधून माध्यमातून सर्व महिला भगिनींना ते समजतं की लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो जमा व्हायला सुरुवात झाली. तर आता बघा, सर्वांना आज पैसे येऊन जातील. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.